अंकलेतील गावठी हातभट्टी दारू अड्ड्यावर छापा मारून बाबुराव आप्पा नाईक वय पंचावन्न राहणार अंकले यास ताब्यात घेतले. त्याच्याकडून चोवीस हजार एकशे पंचवीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी पार पाडली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकातील police head constable Raju Shirolkar यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की अंकले गावातील कुरणमळा बंधाऱ्यालगत संशयित बाबुराव नाईक यांनी गावठी हातभट्टी दारूची भट्टी लावली आहे. बातमी खात्रीशीर मिळाली असल्याने पथकाने अंकले गावातील कुरणमळा बंधाऱ्यालगत आजूबाजूस परिसरात एक इसम दोन कॅन घेऊन बसलेला दिसला. त्याच्या जवळच दोन लोखंडी बॅरेल आडवे पडलेले असून जवळच पाण्याचा खड्डा दिसला. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन आणि पथकानं त्यास पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सांगितले की कुरणमळा बंधाऱ्यालगतची जागा ही शासनाची असून त्या ठिकाणी मी गावठी हातभट्टी दारू काढण्याची भट्टी लावून त्यापासून तयार होणारी दारू विक्री करीत असल्याची कबुली दिली. लागलीच सदर ठिकाणी मिळून आलेल्या बॅरलमधील रसायन आणि कॅनमधील हातभट्टी दारूचे रासायनिक तपासणीसाठी सॅम्पल घेऊन पंचासमक्ष जप्त करण्यात आले असून राहिलेले बॅरलमधील रसायन आणि लावण्यात आलेली भट्टी उद्ध्वस्त करण्यात आली. तसेच भट्टीचे साहित्य तोडून नष्ट केले. सदर आरोपीवर जत पोलीस ठाण्यास याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास जत पोलीस ठाणे करीत आहे.